नमस्कार, आपलं सगळ्यांचं Manasi's Cooking Stories मध्ये हार्दिक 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 स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ बनवायला मला वेळ मिळाला. वेळ म्हणजे असा की मला सांबार करून दाखवायचं होतं. आता तुम्ही म्हणाल सांबारमध्ये काय असं वेगळं असतं, पण जसे साऊथ इंडियन लोकं सांबारची पद्धत काय आहे तर मी तशी न करता मी माझ्या पद्धतीने कसं सांबार बनवते ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी तूर डाळ कुकरमध्ये शिजायला लावली आहे. मला एक साधारण 10 ते 12 लोकांसाठी सांबार बनवायचं आहे. तर इथे मी कच्चे बटाटे, मी क्रमाक्रमाने कशा भाज्या टाकते ते तुम्ही बघा आधी. कच्चे बटाटे आणि शेंगा हे मी उकडायला ठेवले आहे. हे थोडंसं हलकंसं कलर चेंज झाला की मग पुढची भाजी घालणार आहे. कारण बाकीच्या भाज्या सगळं जर आपण एकत्र उकडायला ठेवलं तर काही भाज्यांचा अगदीच मऊ लगदा होऊन जातो आणि मग ते सांबारमध्ये सगळं मिक्स होऊन जातं आणि ते छान नाही लागत. तर यानंतर मी घातला भोपळा आणि वांगी. पहिले बटाटा घालून घ्यायचा नेहमी. बटाट्यानंतर एक 2-3 मिनिटांनी शेंगा, मग भोपळा, मग वांगी, नंतर लास्टला भेंडी. आता भेंडी घालून झाल्यावर पुढची प्रक्रिया काय आहे की ह्याला सगळ्याला थोडीशी उकळी येईपर्यंत मी एक साईडला कांदा चिरून घेणार आहे. आता जर छोटे कांदे आपल्याकडे असतील, ज्याला मद्रासी कांदे वगैरे म्हणतात, ते जर नसतील तर आपला हा जो कांदा आहे हा असा जाडा जाडा कापून तो घालून घ्यायचा. आणि आता पुढे आली आहे आपली टोमॅटोची टर्न. तर मी असे जाडे जाडे टोमॅटो एक 2 ते 3 चिरून मोठे मोठे तुकडे घातले, ते सर्वात शेवटी घालायचे. आता तुम्ही बघू शकाल सर्व किती छान कलरफुल दिसतंय. एकत्र सर्व भाज्या उकळताना इतकं सुंदर दिसत आहेत त्या. आता यामध्ये भाज्यांपुरतं आपण थोडंसं 1-1.5 चमचा मीठ घालून घ्यायचं, कारण की भाज्या बऱ्यापैकी आहेत त्याच्यात. टोमॅटो, कांदा, वांगं, भेंडी, त्यानंतर झालंच तर शेंग, बटाटा आणि सर्व भाज्या यातल्या सुंदर लागतात. तुम्हाला हवं तर कोहळा पण घालू शकतो भोपळ्याच्या ऐवजी, पण जे अवेलेबल असेल ते मी घालते. तर इथे आपण एक 5 ते 7 मिनटं भाज्या उकळवून घ्यायच्या, अगदी जास्त मऊ करायच्या नाही. आता मी फक्त बटाटा जरा बोटचेपा झालाय बघितल्यावर मी गॅस घालवला. आता इथे मी कढई ठेवले, साईड बाय साईड आपली डाळ पण शिजलेली आहे. डाळीला एक 4-5 शिट्या करून घेतल्या.
इथे मी मोठी कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये तुम्ही बघा की ॲक्च्युली साऊथ इंडियन लोकं असं सांबार बनवत नाहीत, नाहीतर पुन्हा मला सगळे प्रश्न विचारून भंडावून सोडतील. तर तसं नाही आहे. मी या पद्धतीने करते आणि चांगली लागते टेस्ट, काहीच वाईट लागत नाही आणि एकतर पटापट होतं, म्हणून मला ही पद्धत आवडते. आता तुम्हाला कसं करायचं आहे तुम्ही बघू शकता, पण एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला आवडलं का. तर आता मी इथे घालून घेतली आहे मोहरी. आता ॲक्च्युली ती लोकं वरणा फोडणी देतात, पण मग मला एक तर वेळ वाचवायचा असतो, ऑर्डर्स असतात, मग मी या पद्धतीने करते. इथे मोहरी जरा तडतडत आली की थोडं त्याच्यात जिरंही घालून घ्यायचं आहे आणि वरणा आपण घालायचं आहे माझ्या आवडतं हिंग, ते विसरायचं नाही बरं का. हां, हे पहा, तर जिरे, मोहरी, हिंग याची छान खमंग फोडणी झाली की मग कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या, त्या कशा विसरून चालतील. हे पहा, असा मस्त ठसका बसला की नाही, छान अगदी फोडणी झाली आहे. आता यामध्ये ही उकडलेली डाळ आहे, ही मी मॅश करून घेतली आहे कुकरमध्ये आधीच, ती मी यात परतवून घेते आहे या फोडणीमध्ये. मला ही पद्धत सोपी वाटली म्हणून मी तुमच्याबरोबर ही शेअर करते. अदरवाईज मला कोणाचंही मन दुखवायचं नाही आहे किंवा असं काही नाही. जसं मला जमतं आहे तसं मी तुम्हाला दाखवलं आणि खूप छान होतं आहे म्हणून मी तुम्हाला बिंदास सांगते, करून बघा. तर यात मी आता तिखट घातले, हळद घातले आणि सांबार मसाला घातला आहे. एक 2 ते 3 चमचे सांबार मसाला घातला आहे. सांबार मसाला कसा करायचा हा तर बऱ्याच जणांना माहिती आहे, आणि नसेल जरी माहिती आणि करायची इच्छा नसेल किंवा वेळ नसेल तर आपल्याला चांगल्या कंपन्यांचे पण सांबार मसाला मिळतो. तर हे सर्व छान ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता तुम्हाला गंमत दाखवते. याच्यात आपल्याला गरम गरम पाणी घालायचं आहे. तर आपण पाणी कोणतं घालणार आहोत, तर ह्या भाज्या उकळलेल्या आहेत त्याचं, त्यामुळे त्याच्यात सगळा अर्क उतरतो छान, कुठेही वेस्टेज नाही आणि म्हणजे पाणीसुद्धा वेस्ट होत नाही यातलं, तुम्ही बघू शकताय. आणि गरम पाणी घातल्यामुळे एक असा छान त्याचा अरोमा आहे तो एकदम मस्त उफाळून आला. सगळं आधी मी पाणी घालून घेते आणि मग या भाज्याही घालून घेणार आहे.
हे सांबार भाताबरोबरही खायला सुंदर लागतं. जरुरी नाही की तुम्हाला इडली डोसाच हवा आहे, पण आज आमच्याकडे इडली सांबार आणि चटणी याचा प्रोग्राम आहे आणि जेवायला काही पाहुणे येत आहेत. पाहुणेपेक्षा माझी घरचीच फॅमिली आहे, आई बहिणी वगैरे, भाऊजी बहिणी भाचे कंपनी. तर मग आज जरा ठरवलं की नेहमीच काय आपण नॉनव्हेज आणि काही ना काही वेगळं असतंच म्हणजे जेवणाचे प्रकार. तर मी म्हटलं की आज आपण साधं साधं नाही म्हणता येणार आहे, पण पोटभरीचं आणि म्हणजे आवडतं सांबार आमच्याकडे सगळ्यांनाच. तर हे मी आता इथे चिंच घालून घेतली आहे. मस्तपैकी इथे चिंचही घालून झाली आहे. पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे आणि थोडंसं अजून पाणी याच्यात ॲडजस्ट होऊ शकतं, कारण की भाज्या बऱ्यापैकी आहेत. इथे सांबारला छान उकळी यायला लागले आणि घरभर मस्त अगदी सुगंध दरवळतोय सांबारचा. सांबारच्या बरोबरीने माझी साईडला इडलीची तयारी चालू आहे. पण इडलीचा घाट माझी मुलगी आणि माझी बहीण ह्या दोघी मिळून करतायत. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की इडलीचं तू काय बघू नको, पीठ मी दिलं आहे त्यांच्या ताब्यात. त्या दोघी मिळून इडल्या करतायत आणि मी चटणी आणि सांबार करणार आहे. आता ह्या मी जे मीठ घातलं आहे ते सांबारसाठी, मग आजचं जे होतं ते भाजीपुरतं होतं. आता हे परफेक्ट मीठ झालेलं आहे घालून. आणि तुम्हाला हवं असल्यास थोडासा अगदी छोटासा गुळाचा खडाही घाला, म्हणजे तो एक हलकासा गोडसरपणा त्याला जो येईल ना, खूप खूप नाही घालायचं आहे, अगदी म्हणजे कसं सांगू तुम्हाला, एकदम छोटासा खडा, कारण आपण चिंच घातली आहे, टोमॅटो घातला आहे, तर थोडंसं ॲडजस्ट व्हायला पाहिजे ना आपलं सांबार, त्याची टेस्ट. वा, मस्त सांबार तयार झालेलं आहे. इथे यांच्या इडल्या चालू झालेल्या आहेत. जरा गुबगुबीत करा गं, थोडंसं अजून भरा म्हणजे छान होतील इडल्या.
इडलीचं पीठही मी तुम्हाला दाखवेन कधी हवं असल्यास, पण हल्ली सगळ्यांनाच येतं इडलीचं पीठ, काय एवढं कठीण नाही आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, इडली करायला घ्यायच्या आधी साधारण 1 किलो पिठामध्ये 1 किलो इनोचं पॅकेट, सॉरी 1 किलो पिठामध्ये 1 पॅकेट इनो नक्की घालायचं. मग त्या इडल्या खूपच सुंदर फुलतात आणि टेस्टी पण होतात, छान होतात. तर एक साईडला इडल्या पण झालेल्या आहेत आणि सांबार तर आपलं रेडी आहे. आता मी तुम्हाला दाखवते चटणी. इथे ओला नारळ घेतला आहे, त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. तिखट कसं हवं आहे ते तुमच्यावर आहे. आणि लसूण, लसूण फार नाही घालायचा. यामध्ये मी घातलं आहे मीठ आणि थोडीशी साखर, एक अर्धा चमचा साखर आणि एक लिंबाचा रस. कारण नारळ जवळजवळ मी 1.5 वाट्या नारळ घेतला आहे, म्हणजे खोवलेला 1.5 वाट्या नाही, 1.5 नारळाचं मी चव घेतला आहे. आणि इथे आपली चटणी पण रेडी आहे. याचं मला लक्षात नाही आलं, वरना मी कढीपत्ता, जिरे आणि मोहरीची फोडणी दिली चटणीला, ती सांगायची राहिली. आणि आपली ही डिश इथे तयार आहे. तर कसं वाटलं माझं सांबार सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा Manasi's Cooking Stories. धन्यवाद.